आज ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने भुसावळ येथील संविधान भवन या जनसंपर्क कार्यालयामध्ये सकाळी अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान आम्ही इच्छुक जे नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार होते त्यांना या ठिकाणी फॉर्म वितरित केले आणि त्यांच्या या ठिकाणी मुलाखती देखील आमच्या संपन्न झालेल्या आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि भुसावळ शहरामध्ये, त्याचबरोबर या ठिकाणी जो माझा बालेकिल्ला होता आहे वरणगाव, माजी पंचायत समिती सदस्य सौ पुष्पा जगन सोनवणे माजी पंचायत समिती सदस्य व नगरसेविका विद्यमान भुसावळ, आणि अशा पद्धतीने जे आहे रावेर, यावल, सावदा, फैजपूर, वरणगाव, मुक्ताईनगर, बोदवड आणि जळगाव जिल्ह्यातील सर्व नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे करणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे भुसावळ शहरामध्ये देखील आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आम्ही या ठिकाणी जे आहे नगरसेवकाचे देखील उमेदवार उभे करणार आहोत. आणि आम्ही नारा देणार आहोत, आपकी बार संविधान सरकार, आपकी बार जनता राज, अशा पद्धतीने नारा देऊन विश्वास मी विकास मी आणि संपूर्ण वार्डाचा आणि शहराचा सर्वांगीण विकास, वीज, रस्ते, पाणी, त्याचबरोबर वार्डातल्या विविध समस्या जे आम्ही नगरसेवक असल्यामुळे, पंचायत समिती सदस्य असल्यामुळे, आम्हाला अनुभव असल्यामुळे आणि जे नूतन जे आता जे निवडणुका लढवणार आहेत त्यांना देखील आमचा अनुभव या ठिकाणी शेअर करून त्यांना देखील या ठिकाणी जे आहे आम्ही रणांगणामध्ये, मैदानामध्ये उतरविणार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही पूर्णपणे जे आहे आमचे आम्ही फक्त मतदान करण्यासाठी पैदा झालो नाहीये, ते S C, S T, N T, O B C, minority यांनाही सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे, यांनाही सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे आणि आम्हाला या ठिकाणी जे आहे संपूर्ण वार्डाचा आणि शहराचा विकास आमच्या कार्यकर्त्यांना करता आला पाहिजे, म्हणून मैदानामध्ये या ठिकाणी आम्ही उतरत आहोत. आणि या ठिकाणी नक्कीच आम्ही जे आहे की संपूर्ण भुसावळ शहरामध्ये फैजपूर, यावल, रावेर, सावदा आणि मुक्ताईनगर, बोदवड आणि वरणगाव आणि संपूर्ण पंधरा तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी चमत्कार केल्याशिवाय राहणार नाही. आता युतीचा विषय असा आहे की आम्ही या ठिकाणी जे आहे जे युती करण्यासाठी आमच्या सोबत येतील आणि जे प्रस्ताव देतील किंवा आम्ही त्यांना जे आहे त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करू, बोलणी करू. परंतु काही ठिकाणी अफवातंत्र सुरू आहे की आम्ही बीजेपी तर्फे जाऊ, आम्ही या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी तर्फे जाऊ किंवा त्यांच्या माध्यमातून निवडणुका लढवू, परंतु हे पूर्ण साफ खोटं, हे अफवा आहे. आम्ही कोणत्याही वार्डामध्ये आतापर्यंत जे आहे कुठल्याही पद्धतीने कोणत्याही पक्षासोबत बोलणी केलेली नाही किंवा कोणाला फोन केलेला नाही किंवा कोणाला या ठिकाणी तिकीट मागितलेलं नाही आणि मागणारी सुद्धा नाही. ज्यांना युती करायची असेल त्यांनी या ठिकाणी आमचे दरवाजे उघडे आहेत. मान सन्मानाने, ताटमानाने, स्वाभिमानाने, इज्जतीने आम्हाला जो या ठिकाणी सोबत घेईल, मग तो सत्ताधारी असो तो विरोधी असो, त्यांच्यासोबत आम्ही जाण्यास तयार आहोत. आणि महाविकास आघाडीकडे देखील आम्ही या ठिकाणी जे आहे फक्त पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच या ठिकाणी उमेदवारी मागितली की नगराध्यक्ष पदाची सीट द्या आम्हाला. जळगाव जिल्ह्यामध्ये जे जे आमचं ज्या ज्या ठिकाणी आमचं प्रबळ शक्ती आहे, संविधानवाद्यांची शक्ती आहे, त्या त्या ठिकाणी आम्हाला त्या नगरपालिकेवरती संविधानाचा झेंडा फडकवण्यासाठी तुम्ही आम्हाला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी द्या, उमेदवारी द्या. कारण तीन वेळा तीन वेळा जगन सोनवणेमध्ये इतकी पॉवर आहे की तीन वेळा मी या ठिकाणी दोन हजार चौदा, दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस स्वतः आमदारकीचं तिकीट या ठिकाणी आणलेलं आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाचं देखील तिकीट आणण्याची पॉवर माझ्यामध्ये आहे, ती धमक आहे. परंतु या ठिकाणी नोकर म्हणून तिकीट मागणार नाही. आम्ही मालक बनणारे लोक आहोत, आम्ही भीक मागणारे लोक नाही, तर आम्ही सत्ताधारी बनणारा वर्ग आहोत. म्हणून या ठिकाणी जे आहे आम्हाला तुमची जे आहे, तुम्हाला जर आमची गरज असेल तर तुम्ही आमच्याकडे या, आमची गरज तुम्हाला असेल तर तुम्ही या, आम्ही तुमच्याकडे या ठिकाणी येणार नाही, कारण तुम्ही आमचे मालक नाही. आम्ही मालक बनण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहतोय. आणि राहिला विषय मागच्या निवडणुकीमध्ये आजी माजी आमदार या ठिकाणी आजी माजी आमदाराच्या विरुद्ध मी लढतो, त्यांना त्यांच्या चमचे म्हणून त्यांना टार्गेट करतो, परंतु या ठिकाणी जनता जी आहे आमच्या सोबत या ठिकाणी येत नाही. आणि हजारोंच्या पद्धतीने खानदेशची मुलुक मैदानी तो जगन सोनवणेच्या सभेला या ठिकाणी जनता येते आणि मात्र या ठिकाणी जे आहे थोडं आम्ही आमची कार्यप्रणाली जी आहे, जे टार्गेट करण्याची जी पद्धत आहे आम्ही ते बदलली आहे. आजी माजी आमदारांना आम्ही या ठिकाणी टार्गेट केल्यामुळे जे आहे काही प्रमाणात जनतेला आवडत नसेल त्याच्यामुळे आणि चमचे हा शब्द वापरल्यामुळे तेही त्यांना आवडत नसेल, त्याच्यामुळे तेही सगळे एकत्र होऊन जातात आणि आमच्या विरुद्ध या ठिकाणी संपूर्णपणे शक्तीपणाला लावतात. म्हणून आता चमचे आमचे दुश्मन नाही. आजी माजी आमदाराला जर या ठिकाणी आम्हाला सोबत घेऊन जर या ठिकाणी जे आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला आम्ही दोघांकडे जे आहे दोघांकडे आम्ही मागणार नाही. आजी माजी आमदाराला गरज असेल आमच्याशी बोला, महाविकास आघाडीला गरज असेल आमच्याशी बोला, नहीं तो फिर खुद के बलबूते के ऊपर संविधान राज, जनता राज, खुद के बलबूते पे संविधान का झेंडा फडकाएंगे. नगर अध्यक्ष पदासाठी भुसावळमध्ये विद्यमान नगरसेविका, माजी पंचायत समिती सदस्य, माझी पत्नी सौ पुष्पा जगन सोनवणे या स्वबळावरती या ठिकाणी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी जे वरणगावलाही दोन ओबीसी उमेदवारांनी आमच्याकडे संपर्क केलेला आहे, त्यांचं नाव वेळेवरती आम्ही जाहीर करणार आहोत. फैजपूरमध्ये आरिफभाई शेख हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांची पत्नी ही नगरसेविकेचे उमेदवार आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये सगळीकडे जे आहे आणि आपल्या सावद्याला आमचे चर्मकार समाजाचे युवा नेते जयराज पूर्वी, त्यांची पत्नी, काय नाव तुमच्या पत्नीचं?
रीता पूर्वी, रीता
रीता पूर्वी यांनी आता सावद्याला मेळावा घेतला होता. आताच या ठिकाणी माझ्या पाच सभा संविधान आक्रोश जाहीर सभा हजारोंच्या संख्येमध्ये या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. ज्यांच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, पद आहे, पैसा आहे, त्यांच्याकडे लोक जातात, परंतु माझ्याकडे सत्ता नाही, संपत्ती नाही, पैसा नाही, पद नाही, काहीच नाही, तरी हजारोंच्या संख्येने जळगाव पासून सावदा, रावेर, फैजपूर, यावल या संपूर्ण नांदुरापासून ते इथपर्यंत प्रचंड जनता खानदेशी मुलुक मैदानी तो जगन सोनवणे सभेला येते. यातच आमची संविधानवाद्यांची शक्ती दिसते आणि त्यामुळे पुन्हा या ठिकाणी जे आहे पुन्हा या ठिकाणी आमच्या सभा या ठिकाणी गाजणार आहेत, सभा होणार आहेत आणि पुन्हा दुसरी लिस्ट जी आहे नगराध्यक्षपदाची जिल्ह्याची आम्ही या ठिकाणी जाहीर करू. जय संविधान, जय तिरंगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.